आज आपण बनवणार आहोत मऊसूद असा केक. सर्वप्रथम एका बाउलमध्ये अर्धा कप दही घालून घेऊन चांगले फेटून घ्यायचे आहे. दही चांगले फेटून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा कप पिठी साखर घालून घ्यायची आहे. पिठी साखर आणि दही चांगले फेटून झाल्यावर त्यामध्ये अर्धा कप तेल घालून चांगले फेटून घ्यायचे आहे. मिश्रण चांगले एकजीव करून झाल्यावर त्यामध्ये 1 वाटी मैदा घालून अर्धा चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा बेकिंग सोडा घालून चांगले फेटून घ्यायचे आहे. पाव कप दूध, एक 5 मिनिटानंतर आपले मिश्रण अशा पद्धतीने झाले पाहिजे, जास्त पातळही नाही, जास्त जाडही नाही. तुमचा अचानक प्लॅन झाला असेल केक बनवण्याचा आणि बटर पेपर नसेल तर अशा पद्धतीने एक कागद लावून त्यावर तेल लावून घ्यायचे, जेणेकरून केक चिटकणार नाही. मिश्रण डब्यामध्ये ओतून चांगले टॅप टॅप करायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये काही बबल्स वगैरे राहणार नाहीत. टोपामध्ये एक जाळी ठेवून 5 मिनिट टोप चांगला गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये केकचे भांडे ठेवून 20 ते 30 मिनिट चांगलं मंद आचेवर ठेवून द्यायचे आहे. एका टूथपिकच्या साहाय्याने चेक करून घेणे. अलगद निघाला तर समजून जाणे केक चांगला बेक झालेला आहे.
केक थंड झाल्यावर चाकूच्या साहाय्याने चारी बाजूने मोकळा करून घेणे, जेणेकरून केक चांगला निघेल. केकवरील पेपर काढून घेणे. तुम्ही बघू शकता केकला शाई वगैरे लागलेली नाही आहे, कारण आपण कोरी बाजू वरील बाजूस ठेवली होती. तुम्ही बघू शकता केक किती मऊ व लुसलुशीत झालेला आहे. केकला रंगही छान आलेला आहे. Thanks for watching. Like, share, subscribe नक्की करा.